सोलापूरच्या डॉक्टरांनी सोलापूरमध्ये अपक्ष उमेदवार डॉ.संदीप आडके यांना दिली आरोग्य जाहीरनामा.
सोलापूर शहर मध्यमधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके यांना इंडियन मेडिकल असोसिएशन सोलापूर यांच्यातर्फे काल आरोग्याचा जाहीरनामा देण्यात आला. यामध्ये डॉक्टर्स, हॉस्पिटल्स व वैद्यकीय सेवेत असणाऱ्या व्यक्तींवरील हल्ले, हॉस्पिटल रजिस्ट्रेशनमधील जाचक अटी, फायर एनओसी, प्रदूषण नियंत्रण, बायोमेडिकल वेस्ट यातील शासनाच्या जाचक अटी आणि त्यामुळे डॉक्टर्स, हॉस्पिटल्स व पॅरामेडिक्स यांना होणारा त्रास दूर करावा असे लेखी निवेदन देण्यात आले. डॉक्टर संदीप आडके हे उच्च शिक्षित सुपर स्पेशालिस्ट अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. त्यांनी डॉक्टरांच्या वरील समस्यांबाबत मागील 5 वर्षांमध्ये आवाज उठवून डॉक्टरांना आणि हॉस्पिटल्सना होणाऱ्या त्रासाबद्दल वाचा फोडली. हॉस्पिटलचे नूतनीकरण अथवा नोंदणी करताना संबंधित अनेक विभाग गरज नसताना अनेक सर्टिफिकेट्सची मागणी करून नाहक त्रास देत आहेत आणि त्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला आहे. या त्रासातून प्रत्येक डॉक्टर हॉस्पिटलला जावे लागत आहे. सोलापूर शहरातील बायोमेडिकल वेस्टचा मोठा भ्रष्टाचार डॉक्टर संदीप आडके यांनी मुंबई उच्च न्यायालयापर्यंत डॉक्टरांच्या संघटनांना बरोबर नेऊन मांडला आहे. सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून सोलापूरमध्ये होटगी रोड विमानतळाचे नूतनीकरण व विमानसेवा सुरू करण्यात त्यांचा मोलाचा हातभार असल्यामुळे सोलापूरमधील वैद्यकीय क्षेत्रातील IMAच्या जाहीरनाम्यातील समस्या दूर करण्याबाबत काल सोलापुरातील सर्व पॅथीचे डॉक्टर्स, लॅब टेक्निशियन, फार्मा व वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित लोकांचा परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. यात डॉक्टर संदीप आडके यांनी तात्काळ सर्व समस्यांचे योग्य ते निरसन केले जाईल याची लेखी हमी IMAचे अध्यक्ष डॉक्टर किरण सारडा आणि सचिव डॉक्टर निशिकांत मस्के यांच्याकडे दिली. डॉक्टर संदीप हे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतील सर्वात उच्च शिक्षित उमेदवार म्हणून सुद्धा गणले जात आहेत. डॉक्टर आडके यांनी सोलापूरसाठी अनेक चांगली कामे करून आतापर्यंत दाखवलेली असल्याने सोलापूर विचारमंच व सोलापूरच्या उच्च शिक्षित आणि सर्व स्तरातील जनतेच्या मागणीने त्यांनी सोलापूर मध्यमधून आपली उमेदवारी दाखल केली आहे. सोलापूरच्या सर्व समस्या दूर करण्यासाठी सोलापूरच्या जनतेने त्यांना पाठिंबा दिला तर त्यांनी आपल्या 13 कलमी जाहीरनाम्याप्रमाणे सोलापूरमध्ये आमूलाग्र बदल करून सोलापुरातून विमानसेवा सुरू करणे, IT, textile, readymade garment, वैद्यकीय क्षेत्रात नवीन उद्योग आणणे, येथील धार्मिक पर्यटन आणि माळढोक संवर्धन पर्यटन केंद्रांचा विकास, शहराला 2 दिवसाआड पाणी पुरवठा, रखडलेले सर्व उड्डाणपूल, रेल्वे पूल, रिंग रोडचे काम, सार्वजनिक परिवहनमध्ये 300 नवीन बसेस आणणे, सोलापूरला कचरा, अतिक्रमण, मिरवणूक, डीजे, अवैध धंदे आणि गुन्हेगारी मुक्त करणे, कला, क्रीडा, सांस्कृतिक वारसांचे जतन संवर्धन करणे, सोलापुरातील प्रत्येक जाती धर्माच्या नागरिकाला मूलभूत पायाभूत सुविधा देऊन सोलापूरकरांना अस्मितेने जगण्याचे सुराज्य देण्याचे जाहीर केले आहे. सोलापूरच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सर्व सोलापूरकरांनी त्यांच्या हिरा या चिन्हास निवडून द्यावे अशी त्यांची मनीषा आहे.
डॉक्टर निशिकांत मस्के जे SPHOचे सुद्धा सेक्रेटरी आहेत. सोलापूरच्या IMA, SPHO आणि सगळ्याच मेडिकल फील्डमधल्या ऑर्गनायझेशन्सनी पुढाकार घेऊन मी माझा जो सोलापूर मध्यमधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता, त्या अनुषंगाने त्यांनी मला इन्व्हिटेशन दिल्याबद्दल आणि माझं मनोगत इथं शेअर करण्यासाठी IMAचा प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल सर्वप्रथम IMA आणि सर्व एक्झिक्युटिव्ह पहिल्यांदा 80 वर्षामध्ये जवळपास हा एक आरोग्याचा जाहीरनामा त्यांनी मला सुपूर्द केलेला आहे. हा इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र यांच्या इनिशिएटिव्हनुसार त्यांनी डॉक्टरांच्या ज्या समस्या आहेत स्पेशली महाराष्ट्रामध्ये, त्या त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे हा सर्वप्रथम मला देण्यात आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये त्यांनी मस्के सरांनी बरेच काही पॉईंट सांगितले की आरोग्य क्षेत्रामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण फेस करतो आहे आणि स्पेशली सोलापूरमध्ये त्या गोष्टी अतिशय तीव्र आहेत महाराष्ट्रापेक्षा, तर त्या ह्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेल्या आहेत. तर हे मी टोटली ॲग्री करतो आणि ह्याचं जे काही माझ्यातर्फे ह्याचं उत्तर आहे ते मी IMAचे प्रेसिडेंट डॉक्टर किरण सारडा मॅडम यांना मी माझं उत्तर, माझा ह्या मेमोरँडम किंवा त्यांचा जो काही आरोग्याचा जाहीरनामा आहे IMAचा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.